छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांच्या संवर्धनासाठी अमळनेरच्या दोन ध्येयवेड्या तरुणांनी अमळनेर ते रायगड पायी यात्रेला सुरुवात केली आहे. धुळ्यात तरुणांचं आगमन झालं असता मराठा क्रांती मोर्चा जिल्हाध्यक्ष प्रदीप जाधव यांनी तरुणांचं स्वागत करत आर्थिक मदतही केली आहे. यावेळी तरुणांनी जय जिजाऊ जय शिवराय असा जय जयकार करत रायगडकडे रवाना झाले आहे. छत्रपती शिवरायांप्रती असलेल्या तरुणांची भक्ती पाहून या तरुणांचं सर्वत्र कौतुक होत आहे. छत्रपती शिवरायांचा इतिहास व गड संवर्धनासाठी अमळनेर तालुक्यातील गांधी पिळोदे या गावातील कुणाल पाटील व मंगेश चव्हाण या तरुणांनी 9 जूनला अमळनेर ते रायगड पायी यात्रेला सुरुवात केली. या प्रवासात लळिंग, हरिहर किल्ला, अंजनेरी किल्ला, सप्तशृंगी गड, शिवनेरी, तोरणा, सिंहगड, तुळापूर या किल्ल्यांना भेट देऊन छत्रपती शिवरायांचा इतिहास प्रवासादरम्यान जागर करून रायगडला समारोप होणार आहे.
जय श्रीराम, जय शिवराय. आज अमळनेर तालुक्यातील गांधी पिळोदा येथील कुणाल पाटील आणि त्यांचे सहकारी मंगेश महाजन यांनी त्यांच्या गावावरनं तर रायगडापर्यंत सुरुवातीला लोटांगण यात्रा सुरू केली होती, परंतु काही कारणास्तव त्यांना अमळनेरच्या पुढे बऱ्याचशा अडचणी आल्या आणि त्याच्यामुळे त्यांनी जो संकल्प केलेला होता की मी लोटांगण घालत रायगडावरती जाणार आहे, परंतु त्यांनी मनोबल ढासळू दिलं नाही आणि त्याच्यानंतर त्यांनी ही यात्रा पायी करायची असं ठरवलं आणि ते आज धुळे शहरामध्ये शिवराज्याभिषेक दिवस आहे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्या राज्याभिषेक दिवशी ते आज धुळ्यात पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणी आम्हाला खरंच अभिमान आहे की असे तरुण जे ध्येयवेडे असतात त्यांनी याच्या अगोदर देखील 12 ज्योतिर्लिंग यात्रा 5.5 महिन्यामध्ये सायकलीवरती पूर्ण केली होती आणि त्याच्यानंतर परत जे म्हणतो ना आपण की ज्या माणसाची इच्छाशक्ती जागृत असते तो तो कुठल्याही याला डगमगत नाही. ऊन, वारा, पाऊस त्याला कसलीही तमा नसते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांच्या जे आपल्याला लाखोनी नको आहे, परंतु जे मोजके असतील की आपले महाराजांचा इतिहास ते आज ज्वलंत ठेवत आहेत त्यांच्याकडनं आणि त्यांना पुढच्या यात्रेला आमच्या मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आणि हिंदू युवा शक्तीच्या वतीनं सकल हिंदू समाजाच्या वतीने आणि श्रीराम भक्त ग्रुप यांच्या वतीने या ठिकाणी त्यांना आम्ही या ठिकाणी महाराजांच्या पदस्पर्शाने त्यांना शुभेच्छा व्यतीत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
जय श्री महाकाल, हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मंडळी, माझं नाव कुणाल पाटील, कुणाल नाना पाटील माझं गाव, माझं नाव गांधली पिडुदं, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव हे माझं गाव आहे. आणि मी तिथनं श्रीमान रायगडसाठी दंडवत यात्रा करत होता. तर विषय असा झाला की पहिल्या दिवशी आम्ही यात्रा स्टार्ट केली, तर काही प्रॅक्टिस नव्हती, त्यामुळे ती यात्रा बंद करण्यात आली. मग आता केली तर म्हटलं सुरुवात, तर मग आता काय मागे फिरायचं नाही म्हटलं. मग तिथनं आपण पायी यात्रा चालू केली, जी की आता इथनं लळिंग किल्ला करू, लळिंगवरनं मग नाशिकला जाऊ, हरिहर फोर्टला, मग तिकडनं हरिश्चंद्रगड आणि शिवनेरी आपला, मग त्यानंतर शेवटचा आपला रायगड. तर अशी आपली यात्रा आहे. 650 किलोमीटरची आपली यात्रा होणार आहे आणि हिला दरम्यान कालावधी 3.5 महिन्याचा कालावधी लागणार आहे. तर काय अशा प्रकारे आपली यात्रा आहे. जय महाराष्ट्र.
काय?
यात्रेचा उद्देश असा आहे की गड किल्ल्यांची सुधारणा आणि आपला महाराजांचा जो इतिहास आहे, जे आपल्या गड किल्ल्यांचा जो इतिहास आहे ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा उद्देश आहे सोशल मीडियाद्वारे. आणि माझ्यासोबत आहे मंगेश महाजन, हा पण माझ्यासोबतच आहे आणि आम्ही दोघं सोबतच यात्रा करतोय.
या प्रवासात
जनजागृती म्हणजे सोशल मीडियाद्वारे की गडांचा इतिहास व तिथली गडांची सुधारणा व्हायला पाहिजे, हा जो यात्रेचा उद्देश आहे आपला. आणि सनातन धर्म जागृती हा मोठा पॉईंट आहे.
सुमारे 3.5 महिना हा पायी प्रवास होणार असून रोज 20 किलोमीटर हे तरुण पायी प्रवास करणार आहे. ठिकठिकाणी तरुणांचं स्वागत होत आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.